नमस्कार.
नमस्कार.
खासदार केसरी दोन हजार पंचवीस चे विजेते आपण पाहतोय सायराजभाई पाटील हे सर्व महिला
आज कुठेतरी भिवंडी परिसरामध्ये हा मैदान पार पडला
हां,
मंडळाच्या शुभ हस्ते त्यांना बक्षीस देण्यात येते.
आणि खूप चांगल्या अशा गाड्या झाल्या, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचे पुन्हा एकदा बैलगाडा मालकांचे चालकांचे अभिनंदन.
या मैदानापासून असं आहे का आपल्या मुंबईमध्ये प पहिलाच मैदान किंवा या इथे आपल्या दहा गाड्यांचं मैदान, तीन फेऱ्याचं मैदान पलतो, असा सायराज पाटलांनी ठेवलेला मैदान यो मैदान आहे आणि चा खूप चांगला आहे.
रायफल आणि पक्षा हे या खासदार केसरीचे विजेते झाले.
आणि गेल्या वर्षीपासून आमचं एक स्वप्न होतं की या गाडीत या मैदानात आपल्याला काहीतरी पराक्रम करायचा आहे, असा एक आम्हाला गुपित एक आम्ही ठेवलेला होता.
रायफल आणि पक्षाने मालकाचं मन जिंकलं, पाठीराख्यांचं मन जिंकलं, चालकाने मालकाचं सुद्धा मन जिंकलं. त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन.
तर यो या मित्रांच्या सह सहकार्याने एवढा आमचा एक दोन नंबर आला, तर आम्ही या मित्रांचा सहकार्य म्हणून आमचा एक दोन नंबर आलेला आहे.
आणि प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला. दोन्ही खेळाडूंचं मालकांचं अभिनंदन. चला आपलं आपलं बक्षीस घेऊन आपण फोटो घ्यायचं. या ठिकाणी आपण बक्षीस समारंभ संपतो.
कुणाच्या नावाने गाडी धावते, कसा काय
जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाडी आम्ही जिशान रणजित मुकादम, नानूशेठ मुकादम समजा या नावाने आणि गोपाल बाबा महाराज यांच्या नावाने आणि इस्माईल पटेल देवलाई या नावाने गाडी आणि फिरोजभाई फुलशेवरा यांच्या नाव संभाजीनगर यांच्या नावाने आम्ही गाडी ठेवली.
आजचा नियोजन कसं झाला काय?
आजचं नियोजन परफेक्ट होता, नियोजन सगळं परफेक्ट करून ठेवलेला होता, व्यवस्थित सगळे रणजितचे सहकारी, काही माझे सहकारी, काही यांचे सहकारी, म्हणजे सगळे एकत्र आले आणि निर्णय व्यवस्थित केला. पहिल्या गटातमध्ये गाडी बस बसली, तिथंच आम्ही समजलो का आज सेमी भेटेल. सेमीला आम्हाला पक्की टाटाटूट होती, तर एक नामांकित देव मानणारा महाराष्ट्रात आपल्याला बैल बकासूर म्हणून होता, तोही मस्त पळाला, बिचार चांगला होता, पण आपण त्या गट गटाला आपण गट मारला, तो सेमी सेमी मारली आपण ती.
ज्याप्रमाणे ना आज एवढी सर्व पब्लिक आहे, आज ते देखील खूप लांबचे आलेत आणि नंबर केला, त्यांच्या मना त्यांच्या तोंडावर पण हसू आहे, काय सांगाल?
हो, त्यांच्या तोंडावर पण असू नये, कारण मुंबईमध्ये जाऊन नंबर काढल्याबरोबर त्यांना पण उत्साह आहे की पहिल्या बार आलेलं आहे, मुंबई काढला, मुंबईमध्ये नंबर काढला, तर तसाच आपला त्यांना सपोर्टिंग म्हणजे एक गोपाल बाबा महाराजांचा एक फुल सपोर्ट होता, तसा आमचा एक रणजित मुकादम याचा एक सपोर्ट फुल होता. आम्ही असं सर्वजण, आमचा शुभम मुकादम, आम्ही सगळे मित्र म्हणजे माझे पुतणे आहेत ते आणि मी राजेश मुकादम, असं आमचा सगळ्यांचा सपोर्ट असताना आम्ही एक टाईट गाडी मागवलेली होती.
म्हणजे तुमचा म्हणजे नियोजन पहिल्यापासून पूर्ण घडलेला होता.
पहिल्यापासून आम्ही एक यो नियम दोन हजार चारला केला होता, ज्या बैला घोड्या बैलात केला होता एकदा आम्ही एक शिंगव्याचा हरण्या आणि चाटुरीचा घोडा, गुपित नियोजन होता, असाच यो नियोजन असं झाला आणि तिथे मग आम्ही एक नंबरला ठरलो होतो घोड्या बैलात आणि इथे आम्ही आज दोन नंबर ठरलो.
एक मैदानाविषयी तुम्ही काय सांगाल?
मैदानाविषयी म्हणजे चांगला मैदान झाला, कोणाची काही येणं झाली, मस्तपैकी निर्णय वगैरे त्याच्या सहकार्याने सह सगळे अखिल भारतीय कमिटी याच्याने सगळा मैदान चांगल्या पद्धतीने झाले, कुठे कोणाची हे नाही झालेली आहे, एकदम उत्साहाने मैदान झालेलं आहे.
आणि आपण ना जी ढाल आणि बक्षीस बघताय ना, तर मित्रांनो ढाल आहे ना, ढाल एक एक माणसाच्या पण वरच्या लेवलची ढाल आहे.
हो, माणसाच्या वरच्या लेवलची ढाल आहे, तोच आपल्याला वरती जायचा अभिमान आहे आणि आमच्या दोन बैलांना आणखीन वरती जावो यो अभिमान आहे. तो इथेच नाही तर महाराष्ट्रात एक नंबर येवो या जोडीचा, हे आम्हाला हे आमचा आशीर्वाद आहे.
अं, आणखी ना असा आज ही गाडी पळेल त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाट भागामध्ये ही गाडी पलताना दिसेल का असं काय?
हो, दिसेल. गाडी पश्चिम महाराष्ट्रात गेलेली आहे. आताच एक साईन गाडी पण त्यावेळी दोन नंबरमधला मानकरी म्हणून केलेला होता. आता काल परवा दिवशी पण या आझाद बैलांनी पण एक नंबर काढलेला होता सेकंड पट्ट्यात. बैल हे टॉपमध्ये असतातच ना, आणखीन राहतील, हे आपला आशीर्वाद आहे.
अं, बिंजोडचा कसा काय नियोजन असणार काय?
आता पिंजोरचं नियोजन आम्ही थोडा आम्ही बोललो थोडा टाईम करून ना आम्ही करणार आहे. आमचा विचार होता नऊ तारखेला, पण नऊ तारखेला काही कारणास्तव आम्ही नाही जमणार आम्हाला.
आज कुठेतरी भिवंडी परिसरामध्ये ना एक खूप मोठं मैदान झाला, आपल्या गा- जवळच्या गावामध्ये मैदान होऊन आणि नंबर घेऊन ती एक वेगळीच म- मजा असते, काय सांगाल?
ती भरपूर वेगळी म्हणजे आजूबाजूचे मला भरपूर फोन आले की एक नंबर काढला माझ्या सहकार्य मित्रावी, तुम्ही म्हणजे नंबर मारला याच्याबद्दल आम तुला बोलते अभिनंदन बरेच लोकांनी केलेलं आहे. तोच अभिनंदन आशीर्वाद लाभो, चांगला हो. नाही आमची जोडी एवन हो ही आमची पूर्ण पूर्ण इच्छा आहे.
अं, आज गाडीवर ड्रायव्हर कोण होते, कसा काय?
ड्रायव्हर याचं नाव काय, शौकतबाई आणि जावेदबाई सिल्लोडचा आणि चिक शौकतबाई चिखलडांचा, हे दोन्ही गाडी ड्रायव्हर होते.
आज ते पण एवढ्या लांबच्या, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, त्यांच्याप्रमाणे म्हणजे आता एक शौकतबाईंनी एक पहिला गट पास करून दिला आम्हाला आणि त्यांनी मोठा मन करून काय नाव त्याचं, जावेदबाईला बसून दिला आणि जावेदबाईंनी अशी बोलले की चॅलेंजमध्ये आम्हाला सेमी मारून देईन असं बोलून दिला. आणि त्याला आम्ही इथून सातव्या नंबरची गाडी त्यांनी हाकलली आणि तुरंत उतरून त्याला आम्ही स्कूटीवर घेऊन गेलो खाली आणि लगेच त्यांनी ती सेमी जिद्दीने मारून दिली आम्हाला.
अं, आजचा विजय कायमस्वरूपी लक्षात राहील असं कोणाला वाटतं?
लक्षात राहील, भरपूर आठवणीत राहील.
अं, कुठेतरी ना आपल्या जवळच्या गावात फायनल झाली ना तर चार गावातील लोक विचारतात बाबा दररोज तरी मला तरी एक महिनाभर तरी विचारते.
हो, मला विचारतीलच बैला कुठली होती, कशी होती, कसं काय. आम्ही सरळ सांगतो आमच्या मित्रांची सहकार्यांची बैला होती असं.
अं, या अगोदर ही गाडी पळालेली का प- तुमची?
इकडे घाटावर पळालेली, इकडे नाही पळालेली.
घाटावर पळाली, तीन फेऱ्यात पळाले होते, दोन नंबर केला होता.
हा, मला वाटतं ना आजच्या मैदानानंतर ना तुम्हाला आता फोन यायला सुरुवात होते पहिरेकरांचा, काय सांगाल?
सुरुवात पेरेकरांचं ते आता त्याला त्याच सांगायचं आहे का गाडी इकडे येत नाही, बघू नंतर मग आपण काय करायचं ते.
आता त्यांची जर इच्छा असेल तर शंभर टक्के देऊ त्यांना पैरा.
हा, इच्छा असेल तर एकदा आपण म्हणजे गोपाल बाबा आणि आम्ही हे मिळून आम्ही एकदा बिंजोरला उतरणार ना उतरणार, नक्की गाडी उतरणार, ही पक्का आहे.
एकदा बिंजोरला नक्की गाडी पळवून टाक.
भले काही असो, आणि एक नंबरामध्येच खेळणार.
अशी आमची इच्छा आहे.
अ, या ग्रुपसाठी माझ्याकडनं तरी आज तुम्ही खूप चांगलं नियोजन केला आणि तो नियोजनाचा फल आज आपल्याला कुठेतरी दिसतोय, काय सांगाल?
नक्कीच भाऊ, एवढ्या मोठ्या मुंबईच्या आज मैदान झालं, हा दुसरा पर्व आहे आणि त्याच्यामध्ये दोन नंबरचा मान मिळवणं आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
हॅलो
अ, तुमच्या मनासारखी गाडी पळाली का काय?
हो, नक्कीच शंभर टक्के.
अ, मैदानाविषयी तर खूप अ, हे झालं, कारण का कसं आहे मुंबईमध्ये तीन फेरे लवकर पळत नाही ना, ते पळतात ते फक्त इथेच पळतात, काय सांगाल?
हा, मग आता ही गाडी आपली बघा, आदा ते हा सेकंदाला पण पळतो तिकडे, शंकरपटाला पण चांगल्या प्रकारे आणि कंटिन्यू नंबरामध्ये खेळणारा बैल आहे. त्याचप्रमाणे चित्र्या हा पण नंबरामध्ये खेळणार आहे. मागे <clears throat> चाळीस दोन्ही बैल चाळीसगावचे आपल्या इथली आहेत, संभाजीनगरचे आहेत. अं, मागच्याच एक पंधरा दिवसाआधी आपण अं, संभाजीनगरला ही गाडी हाकलली होती, तिथे दोन नंबरचा मानकरी होऊन शाईन गाडी आपण मिळवली होती.
अ, म्हणजे बैल नंबरातच आहेत, फक्त या खेळापर्यंत पोहोचली नव्हती इथं मुंबईच्या या खेळापर्यंत, काय सांगाल?
हा, आता चित्र्या मागे सांगितलं की तुम्हाला पळाला होता बिंजोरला, पण आझाद हा मुंबईमध्ये पहिली वेळा आला आणि त्यांनी दोन नंबरचा मान मिळवला इथे येऊन.
अ, मला तरी कुठेतरी ना आता अ, पुन्हा येण्याची इच्छा असेल, कारण का मु- मुंबईमध्ये खूप सारे मैदान असतात. एक सव्वीस जानेवारी झाला, एक मे झाला, एक खूप मानाचे मैदान पण चालवून आलेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हो, नक्कीच. आता तुम्हाला ही गाडी तुम्हाला पळताना दिसेलच, आझाद पण दिसेल ना, चित्र्या पण दिसेल मुंबईमध्ये पळताना.
अ, आणखी तुमची या फाटीविषयी काय प्रतिक्रिया असणार काय?
फाटी खूप छान आहे, कारण अ, रुंद पण आहे आणि पल्ला पण चांगला आपला होता, एक आठशे फुटाचा तरी पल्ला असेल आपला तो.
अ, आजच्या या दोन्ही मालिका वीरांना माझ्याकडनं शुभेच्छा असतील आणि असाच गुलाल घेत राहू आणि जो आपला नाव आहे तो पुढे करत राहू, हीच माझी इच्छा असेल.
नक्की तुमचं पण धन्यवाद भाऊ मुलाखत घेतल्याबद्दल, आणि तुमच्यामुळे कुठेतरी आम्ही एक उजेडात येतो, त्याचप्रमाणे आपले महादेवाचे नंदीसुद्धा दोन उजेडात येतील आता.
नक्कीच ना, नक्कीच.
थांब रे, थांब.